Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात न्याय मिळत नसल्याने व्यथित झालेल्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाचा तपास नव्याने स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने आजपर्यंत संशयित दहा ते बारा जणांची चौकशी केली आहे. चौकशीत एका महिलेचा देखील समावेश आहे. तर मकोकाच्या गुन्ह्यात फरार असलेला गोट्या गीतेच्या अटकेसाठी यापूर्वी तीन पथक रवाना करण्यात आलेत. दरम्यान याच मुद्द्यावरून आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका करत कारवाई संदर्भात संशय व्यक्त केला. पिंपरी मार्केटमध्ये भर दिवसा भर बाजारपेठेत व्यापारी तरुणावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकीवर येऊन व्यापाऱ्यावर गोळीबार केला. या घटनेत व्यापारी तरुणाला पायाला गोळी लागल्याची माहिती मिळाली आहे. पिंपरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी तपास सुरू केला. मात्र गोळीबार का झाला हे तपासातून स्पष्ट होण्याची शक्यता आहे. भावेश कंकरानी या व्यापारी तरुणावर त्याच्या दुचाकीसमोर अज्ञात गुन्हेगाराने गोळीबार केला. गोळीबार झाल्याने भावेश कंकरानी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर पिंपरीतील एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दौंड तालुक्यातील यवतमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. एका व्यक्तीने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर शुक्रवारी दुपारी बारा नंतर यवतमधील दोन गट आमने सामने आलेत. यवतमधील घडलेल्या घटनेनंतर शुक्रवारचा आठवडी बाजार बंद करण्यात आला. तर दुसरीकडे यवतमध्ये काही दुचाकी गाड्या पेटवून देण्यात आल्या असल्याची माहिती आहे. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला यवत पोलिसांनी ताब्यात घेतलं असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. कोल्हापूरमधील नांदणी गावातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला निरोप देताना प्रचंड जनसागर उसळला होता. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यात असलेल्या नांदणी गावामध्ये ही महादेवी हत्तीण राहत होती. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून ही माधुरी नावाने ओळखली जाणारी हत्तीण जैन समाजाच्या मंदिरामध्ये आनंदाने राहत होती. अगदी लहान असल्यापासून तिचं मंदिरामध्ये वास्तव्य होतं. महादेवी उर्फ माधुरी हिला मंदिरातील पुजाऱ्यांनी, भाविकांनी आणि गावकऱ्यांनी जीव लावला होता. अगदी लहानपणापासून मोठ्यापर्यंत माधुरी सर्वांचीच लाडकी होती. ती फक्त एक प्राणी म्हणून नाही तर मंदिराच्या आवारातील एक महत्त्वाचा घटक म्हणून तिच्यावरती सर्वजण प्रेम माया करत होते. मात्र कायद्याच्या चौकटीमध्ये भक्तांनी अखेर हार मानली आहे. मनावर दगड ठेवून सर्वांनी लाडक्या माधुरीला पाठवणी केली आहे.
पाटणाच्या नागवा जानीपूर भागात एक खळबळजनक घटना घडल्याचं उघड झालंय. आज दुपारी एका कुटुंबातील दोन्ही मुलांना घरात घुसून जिवंत जाळल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मुलीची आई घरी पोहोचली तेव्हा तिला घरातून धूर येत असल्याचं दिसलं. त्यावेळी घराचं दार बाहेरून उघडं होतं. आत गेल्यावर दोन्ही मुलं जळाल्याच्या अवस्थेत आढळली. मृतांमधील मुलांचं नाव अंजली होतं आणि ती नववीत शिकत होती, तर मुलगा अंश पाचवीत शिकत होता. पुढे आलेल्या माहितीनुसार मुलांची आई शोभा गुप्ता एम्स मध्ये नर्स म्हणून काम करते, तर वडील एका खासगी कंपनीत काम करतात. दरम्यान मुलांना नेमकं कोणी आणि का जाळलं याबाबत अद्याप समजू शकलेलं नाहीये. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून आरोपीचा शोध घेतला जातोय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव शहरात गुन्हेगारीने पुन्हा एकदा डोकं वर काढलाय. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या नानावटी पेट्रोल पंपाजवळ काल रात्रीच्या सुमारास एका युवकाचा तीन अज्ञात हल्लेखोरांनी निर्घृण खून केलाय. नितीन अर्जुन निकम असे खून झालेल्या युवकाचं नाव असून तो मालेगाव महापालिकेच्या कंत्राटी पद्धतीने कार्यरत होता. ही संपूर्ण घटना तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपासाला वेग दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील काही दिवस दिल्लीमध्येच मुक्कामी होते. त्यातच राज्यात माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खाते काढून घेण्यात आलंय. माणिकराव कोकाटे यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर दत्तात्रय भरणे यांना राज्याचे नवे कृषी मंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलाय. तर आता अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केलाय. राज्याचे गृहमंत्री योगेश कदम यांची अडचण वाढली असताना ऑर्केस्ट्रा परवाना परत करून फक्त रेस्टो बार आणि हॉटेल परवाना ठेवला असल्याची माहिती मिळाली आहे. कदम यांनी सावली बार ज्या व्यक्तीस चालवण्यास दिला त्याच्यासोबतचा कारनामा अगोदरच रद्द केलाय. त्यानंतर आता गृहमंत्र्यांनी योगेश कदमांच्या आईच्या नावाने असणाऱ्या सावली बारमधील ऑर्केस्ट्रा परवाना परत केल्याची माहिती समोर आली आहे. सदर प्रकरणी आता ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी हल्ला केला.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विधिमंडळात माणिकराव कोकाटे रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यानंतर विरोधकांनी कोकाटे यांच्या कृषी मंत्री पदाचा राजीनामा मागितला होता. आता माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली असून त्यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर दत्तात्रय भरणे यांना राज्याचे नवे कृषी मंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलाय. एकीकडे माणिकराव कोकाटे यांच्यामुळे कृषी खातं राज्यभरात चर्चेत आलं असताना आता राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मोठा दावा केलाय. अजित पवारांनी मला कृषी मंत्री पदाची ऑफर दिली होती. भाजपासोबत सत्तेत आलो त्यावेळी कृषी मंत्री पद घेण्यासाठी आग्रह करण्यात आला. अजित पवार माझ्यासाठी आग्रही होते असं भुजबळ यांनी म्हटलंय. भंडाऱ्याचा साकोली येथील जुना शहरात असलेल्या मुख्य तलाव पहाटेच्या सुमारास फुटल्याची घटना घडली आहे. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला होता आणि तलाव फुटण्याची शक्यता साकोलीचे माजी नगरसेवक मनीष कापगते यांनी काही दिवसांपूर्वी व्यक्त केली होती. मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्यानं आज पहाटे हा तलाव फुटलाय. तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने परिसरामधील शेत शिवारात सध्या जलमय स्थिती निर्माण झाली आहे. तलाव फुटल्यानं साकोली ते चंद्रपूर हा महामार्ग बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर तलावाची पाळ फुटल्यानं साकोली लाखनदूर महामार्गावर ते पाणी प्रवाहित होत असल्याचं या परिसरात असलेल्या सुमारे चारशे हेक्टर शेत जमीन जलमय झाली आहे. तर शेतीतील पीक पाण्याखाली आल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.